सकाळ धरणं चालती या, सकाळ धरणं तरी अजून 4 किलोमीटर आहे जायचं. ऊन तर एवढं पडलंय, अक्षरशः चैती फिरायला लागली या. पुढचं काय दिसना, जिथं सावली दिसल तिथं वाटतंय पटदिशी जाऊन बसावं. परत वाटतंय रात होईल, रात व्हायच्या आधी देवदर्शन तर निदान व्हावं. मित्रांनो, लय अडचणीतनं, लय म्हणजे लय अडचणीतनं मी आली. कशी आली कशी नाही माझ्या जीवाला माहीत आहे. काय म्हणते ती की तसं आता शरीर पण साथ देणार, त्याला तर काय म्हणायचं. कधी रात्री तुम्हाला मी सांगितलं नाही, रात्री 12 वाजता घर सोडलंय. 12:30 वाजले असतील. आपल्या स्टँडवर येस तर 1 वाजले असतील. पंढरपुरात यायला तरी एक तासभर लागला असेल. तिथनं ST bus भेटायला सोलापूरमध्ये यायला, आणि सोलापूरमधून हल्ल्यापासनं चालू आहे ही चालायचं, ती चालूच आहे अजून, काय बंद नाही अजून पण. म्हणते ती इथनं 3 ते 4 किलोमीटर आहे. सकाळ धरणं पोटाला तर काय सुद्धा नाही, नुसतं पाणी पाणी पिते. वाईट वाटतंय, पण कसं आहे, जेवढं वाईट दिवस येतात तेवढं देव चांगला दिवस आणतो. संघर्षाचं जीवन असल्याशिवाय पण माणसाला कळत नाही. चांगला दिवस आज नाही उद्या येते की, आहे का नाही? तुमचा आशीर्वाद आणि स्वामींचा आशीर्वाद पाठीशी आहे माझ्या. मित्रांनो, आज अक्षरशः इतकं बेकार वाटायला लागलंय. आणि ऊन तर बघा की आज इतकं लागायला लागलंय, सांगायच्या पलीकडलं ऊन लागायला लागलंय. झाडं झुडपं तर काय हवेला नाही ती जेवढी लय. कुठं तरी एखादं दिसलं तर तिथं गेलं तर तिथं पाण्याची बाटली घ्यावं लागती या. काय लगी म्हणते ती, काय पाहिजे, काय घ्यायचं आहे. आपल्यापाशी नाही तर पैसा अडका एवढं काय पण घ्यायला आणि खात पेत बसायला. घरनं एक पाण्याची बाटली आणली होती, परत ती बाटली संपल्यानंतर ना दुसरी एक बाटली घेतली. आता सकाळ धरणं झाले ते तरी 2 बाटले पाणी आता संपलं या. तर बघायचं, नाहीतर सरळ आपलं देवापाशीच गेल्यानंतर ना बघायचं. ताण भूक सगळं पळून गेलंय. चालती चालती पण वाट काय संप नाही. दमली आता, पाणी प्यावं म्हणलं, पाणी पण पिऊ वाटलं नाही. ऊन पडलंय त्यानं पाण्याला लागले ढवळायला.
कुठपर्यंत अजून चालायचं आहे नाश ठेवा. आता मग तर दमली, पण किती पण दमू द्या, किती काय व्हायचं ती होऊ द्या, वाट सोडायची नाही, चालत राहायचं. जरा म्हणलं टेका उस टिकून शिना पाणी पण प्यावं जरा, आपल्याला पण बरं वाटतंय का ना उस पाणी पेल्यावर बसल्यावर. मस्त वाटतंय बसल्यानंतर ना जाऊ पटापटा वाट कमी होती चालल्यावर. 2 किलोमीटर राहिलंय आता, 2 किलोमीटर, 2 ते 3 किलोमीटर राहिलंय अजून. एक मला तास ते अर्धा तास ते तास लागल. मित्रांनो, आली बरं का, कशी का होईना पण आली या. पण आता हितपर्यंत आली या, हितनं तिथपर्यंत जायचं म्हणजे असं वाटतंय इथं बसावं जरा सावलीला, पण बसून चालत नाही, पाडदिसनं गाठावं लागतंय. कसं का होईना गाठलं म्या, किती पण हाल होऊ द्या.